नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर नेहमीच चांगलं चांगलं मार्गदर्शन करायचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की आपलं लैंगिक आयुष्य चांगल्या प्रकारे जावं, चांगलं मजबूत असावं, चांगलं त्याच्यामध्ये आपल्याला एन्जॉयमेंट मिळा मिळावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण मित्रांनो, काही आपल्या मनामध्ये किंवा आपल्या दोघांमध्ये कपलमध्ये काहीतरी समज गैरसमज असतात आणि त्याच्यामुळं कुठेतरी आपल्या लैंगिक आयुष्याचा विचका होऊन जातो. मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य टिकवण्यासाठी किंवा घालवण्यासाठी तुम्हाला एकच सांगेल की रोज तुम्ही एक तरी अंडं खा, ज्याच्यामुळून तुम्हाला प्रोटीन मिळतील. एखादं कोणतंही सफरचंद म्हणा, कोणतं एक फ्रूट खा, ज्याच्यामुळून तुम्हाला पूर्ण व्हिटॅमिन्स मिळतील. काही तुम्हाला जे आपल्या डाळी वगैरे असतात त्याच्यामधून तुम्हाला अमायनो ॲसिड मिळतील. आणि जेवणामध्ये तुम्ही कार्बोहायड्रेट कमी खा आणि प्रोटीनचे पदा पदार्थ असतात ते जास्त खा. प्रोटीन खाल्ल्यामुळं काय होतं मित्रांनो की तुमचं वजन पण वाढणार नाही आणि तुमचं ब्लड शुगर वगैरे सगळं कंट्रोलमध्ये राहणार. पण चांगलं लैंगिक आयुष्यासाठी फक्त तुम्ही इंद्रियाकडे लक्ष न देता मित्रांनो, तर इतर आजार तुमच्या शरीरामध्ये असतील, जसं की ब्लड प्रेशर आहे, डायबिटीज आहे, काही मेंटल सायकोलॉजिकल आजार आहेत, असे काही आजार असतील तर त्यावर प्रथम उपचार करणं महत्त्वाचं असतं. कारण की हे आजार जर कंट्रोलमध्ये आणले आपण तर डेफिनेटली आपली जे laingik samsya जी असती, जे की या आजारामुळे झाली, त्याला कंट्रोल येतो आणि त्या कंट्रोल झाल्यामुळं आपल्याला लैंगिक आजारापासून मुक्तता मिळते. तर मित्रांनो, laingik samsya म्हटलं तर फक्त इंद्रियावर ट्रीटमेंट करणं किंवा बाजारातून जाऊन फक्त गोळ्या औषध घेणं किंवा बाजारातून आणून एखादा तेलाचा वापर करणं किंवा ऑनलाईन काही औषधी मागवणं असं नसतं. कारण की laingik samsya ट्रीटमेंट करताना प्रत्येक डॉक्टरांचं एक ध्येय असतं की त्याचं जे मेन रूट कॉज आहे, बेसिक त्याचं त्याचं त्याला एक कारण आहे, त्या कारणाला कसं आपण ट्रीट करूया, त्याला कसं दूर करूया, जेणेकरून तुम्हाला लैंगिक समस्यापासून मुक्तता मिळू शकते. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की ऑनलाईन कन्सल्टेशन न करता केव्हाही तुम्ही माझ्या जर क्लिनिकला आलात आणि प्रॉपर मार्गदर्शन करून घेतलात आणि प्रॉपर डाईट, प्रॉपर एक्झरसाईज जर समजून घेतलं, किगल्स एक्झरसाईज समजून घेतलं तर तुम्हाला लैंगिक समस्यावर लवकरात लवकर चांगली मात होऊन जाते. पण तुम्ही काय करता की संकोच करता, आमच्या क्लिनिकला यायला याला भेता किंवा किंवा तुमच्या मिसेसला पण तुम्ही आमच्या क्लिनिकला आणत नाही. त्याच्यामुळं कपल काउन्सिलिंगला पण महत्त्व असतं. कारण की या हा जो आजार असतो हा एकट्याचा नसून दोघांचा पण आजार असतो की केव्हा केव्हा आम्हाला तुम्ही जेव्हा दोघंही बसता तर आम्हाला कळून चुकतं की तुमचा मिसेसचा स्वभाव कसा आहे, तुमचा स्वभाव कसा आहे. आणि हे जर प्रॉपर आम्ही जर कॅप्चर केलं तर आम्ही तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करतो आणि त्या त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट द्यायचा नेहमी प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, केव्हाही तुम्हाला काही लैंगिक समस्या असतील तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला भेट द्या. मी चांगल्या चांगल्या प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन करून तुमच्या आजारावर चांगलं चांगलं ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करील. धन्यवाद मित्रांनो.